आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue, Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT 15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरोक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार संघटनेच्या वतीने इचलकरंजी महापालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू केले आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयास अनुसरून शासनाने पूर्वीच्या बचत गटांना कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ देऊ नये, पूर्णपणे नवीन निविदा मागवून पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यातील अन्य महापालिकांनी याबाबतची निविदा प्रक्रिया आधीच सुरू केली आहे. त्यामुळे आंदोलकांनी कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा, असे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. महापालिकेचे प्राथमिक शिक्षण विभागाकरिता विद्यार्थ्यांचे शालेय पोषण आहार संबंधित सेंट्रल किचन पद्धतीचा अवलंब करण्यात येऊ नये, यासाठी एबी पाटील व काही महिला भगिनींनी उपोषण सुरू केले आहे. गत 20 वर्षापासून सुरू असलेला महिला बचत गटांचा महापालिकेच्या वतीने केंद्रीय किचन सुरू केल्यामुळे 300हून अधिक महिलांचा रोजगार बुडणार आहे. त्यामुळे सेंट्रल किचन रद्द करा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू असल्याचे कॉम्रेड एबी पाटील यांनी सांगितले. सहाय्यक कामगार आयुक्त इचलकरंजी यांनी दिनांक 23 रोजी या संदर्भात उभय पक्षाची बैठक आयोजित केली असता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ देऊन शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे महानगरपालिकेमार्फत कार्यवाही सुरू असल्याने उपोषणाच्या मार्गाचा अवलंब न करता कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील अशा मार्गाने कायदेशीर पद्धतीचा अवलंब करावा, असे निर्देश दिले आहेत. सदर महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांना उपजीविकेसाठी अन्य व्यवसाय करण्यासाठी मदत करावी, याबाबतचे आदेश संबंधित विभागाचे उपायुक्त यांना त्याचवेळी सक्षम देण्यात आले आहेत. शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना इकडून पत्र देऊन कळविण्यात आले असून त्या पत्राची प्रत देखील शिष्टमंडळास देण्यात आली आहे. तसेच महिला बचत गटांची मागणी थेट शासनाने घेतलेल्या निर्णयाशी विसंगत असल्याने महापालिका स्तरावर याबाबत कोणताही निर्णय घेतला जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे, अशी माहिती आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार बैठकीत दिली. आता नजर टाकूया महापालिका हद्दीतील आकडेवारीवर. शालेय उपोषण आहार इचलकरंजी महापालिका हद्दीत असणाऱ्या एकूण 100 शाळा आहेत. त्यामध्ये 28,650 विद्यार्थी लाभार्थी संख्या आहे. एकूण 146 बचत गटांना शालेय उपोषण आहार बनविण्याचा रोजगार दिला जातो, तर त्यांना शासनाकडून 231 मदतनीस पुरवल्या होत्या.